नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या समोर एक प्रश्न आहे. एक वस्तू अडुसष्ट रुपयाला विकल्यास पंधरा टक्के तोटा होतो. विक्री किंमत किती आहे? ही आहे वस्तूची विक्री किंमत आहे अडुसष्ट रुपये. तेव्हा तोटा किती होतो? पंधरा टक्के. म्हणजे लक्षात घ्या, शंभर टक्के किंमत असताना आपण ती अड पकडतो आहे, पण तोटा पंधरा टक्के होत असेल तर याचा अर्थ असा आहे की पंच्याऐंशी टक्के म्हणजेच किती असेल? अडुसष्ट रुपये. पंच्याऐंशी टक्के बरोबर किती असेल? अडुसष्ट रुपये. आपली बेसिक किंमत किंवा पायाभूत किंमत आपण किती लक्षात घेतली असते? शंभर. शंभरपेक्षा आपल्याला कमी मिळाले म्हणजे तोटा झाला पंच्याऐंशी. पण आपल्याला शंभरपेक्षा जास्त पाहिजे म्हणजे काय पाहिजे? नफा पाहिजे. तो नफा किती पाहिजे? सोळा टक्के पाहिजे. मग या किमतीवरनं आपल्याला किंमत काढायची एकशे सोळा टक्के. टक्के टक्के चिन्ह सारखं आहे, या ठिकाणी संक्षिप्त करू. सतरा पाची पंच्याऐंशी, सतरा चौक अडुसष्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर पाचवरनं आपल्याला पुढे डायरेक्ट जाता येईल का? नाही जाता येणार, कारण पुढे जाण्यासाठी आपल्याला काय पाहिजे असतो? शंभर नाही आहे, बरोबर आहे. मग पाचवरून एकशे सोळा कमी करायचे तर पाचला कितीने गुणायचं आपल्याला? एकशे सोळा भागिले पाच. एवढ्याने जर आपण गुणलं तर इथं किती येतील? एकशे सोळा येतील. या ठिकाणी चार गुणिले आपण किती करणार? एकशे सोळा भागिले पाच. ठीक आहे. चार सक चोवीस, चार एक चार, पाच सहा, चार एक चार भागिले किती? पाच. पाचने जर भाग दिला तर पाच नऊ पंचेचाळीस, दहा उरतात, चौदा होतात, पाच दुनी दहा, पाचा अठा चाळीस. म्हणजे ही वस्तू आपण किती रुपयाला विकायला पाहिजे? तर आपण ही वस्तू ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव पॉईंट ऐंशी रुपयाला काय करायला पाहिजे? विकायला पाहिजे. हे आपलं या ठिकाणचं उत्तर आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ आपण. नेक्स्ट बघा, एक दुकानदार एक दुकानदार एका कपाटाच्या छापील किमतीवर शेकडा वीस सूट देतो. किती सूट देतो? शेकडा वीस.
ही त्याला त्याची छापील किमतीवरची सूट, तरीही त्याला बारा टक्के नफा होतो. कपाटाची छापील किंमत अठ्ठावीसशे रुपये असल्यास त्या कपाटाची खरेदी किंमत किती रुपये असेल? मला सांगा, जी सूट असते ती छापील किमतीवर दिल्या जात असते. छापील किंमत किती आहे? अठ्ठावीसशे आहे, बरोबर आहे. कपाटाची छापील किंमत किती आहे? अठ्ठावीसशे आहे. मग बेसिक किंमत आपली असते शंभर. शंभरमध्ये आपण काय केलेलं आहे? सूट दिलेली आहे, ती किती आहे आपली? वीस टक्के, बरोबर आहे. सूट जर आपली वीस टक्के आहे तर लक्षात घ्या आपल्याला नफा किती झालेला आहे? बारा टक्के, बरोबर आहे. मग एकशे बारा बरोबर किती घ्यायचे आपण? अठ्ठावीसशे. एकशे बारा बरोबर किती आले? अठ्ठावीसशे. तर आपल्याला सूट किती द्यायची आहे? वीस टक्के. मग सूट दिलेली जी काही असते ती आपल्या विक्री किमतीमध्ये येत नसते. मग आपली जी काही छापील किंमत असेल ती किती असेल? शंभर असेल आणि त्यावर आपल्याला सूट दिलेली असेल म्हणजे सूट काढून किती असतील? ऐंशी असतील. मग आपल्याला एकशे बाराहून किती करायचे? ऐंशी करायचे. मग आता काय करणं गरजेचं आहे यासाठी आपल्याला? तर अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस चार, यासाठी आपल्याला काय पाठ पाहिजे? पाढे पाठ पाहिजे. मग अठ्ठावीस गुणिले चार, चार आठा बत्तीस, चार दोन्ही आठ, नऊ दहा अकरा, मग इथं चार टक्के आले, या ठिकाणी शंभर आहे. मग चारवरनं ऐंशी करायचे म्हणजे कितीनं गुणायचं आहे? वीसनं. वीस चौक ऐंशी टक्के झाले. मग यालासुद्धा आपल्याला कितीनं गुणावं लागेल? वीसने. मग जर वीसने आपण या ठिकाणी गुणलं तर याच्यावर हे दोन शून्य, म्हणजे आपली जी काही विक्री किंमत असेल म्हणजे असल्यास त्या कपाटाची खरेदी किंमत किती रुपये? तर त्या कपाटाची जी काही खरेदी किंमत असेल ती किती असेल? दोन हजार रुपये. म्हणून आपलं हे काय असेल या ठिकाणी उत्तर की त्या कपाटाची खरेदी किंमत दोन हजार रुपये. किती सोपा आणि सरळ प्रश्न आहे. ओके, चल बघूया पुढचा प्रश्न. एका वस्तूची, राईट, आपला प्रश्न आपल्या समोर आहे. एका वस्तूची छापील किंमत किती आहे? आठशे सत्तर असून विक्रेता त्यावर वीस टक्के सूट देतो, तरी देखील सोळा टक्के नफा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? लक्षात घ्या, या ठिकाणी त्याची जी काही सूट आहे ती किती आहे? वीस टक्के आहे. नफा किती आहे? सोळा टक्के.
नफा किती आहे? सोळा टक्के, म्हणजे एकशे सोळा टक्के. एकशे सोळा टक्के नफा आहे तेव्हा ती वस्तू किती रुपयाला मिळते? आठशे सत्तर रुपयाला मिळते. बरोबर आहे, आठशे सत्तर रुपयाला. मग या ठिकाणी आपल्याला किती हवे आहे? आपल्याला ऐंशी टक्के हवे आहे. तर ऐंशी टक्के म्हणजे या ठिकाणी किती यायला पाहिजे असं याचं काय आहे थोडक्यात संदर्भ आहे. मग या कंडिशनमध्ये आपण जर संक्षिप्त करायचा प्रयत्न केला तर लवकर संक्षिप्तकरण होणार नाही, कारण ते दिसणार नाही. मग या ठिकाणी आपल्याला काय करणं गरजेचं असतं? अशा कंडिशनमध्ये आपल्याला तिरकस गुणाकार करणं गरजेचा असतो, कारण हा थेट परिणाम असतो. मग तिरकस गुणाकार करणे म्हणजेच काय करणे, तर आठशे सत्तरला ऐंशीने गुणायचं आणि एकशे सोळाने काय करायचा, भाग द्यायचा. या ठिकाणी जर आपण विचार केला तर आपण या ठिकाणी चारने भाग देतो, चार दुनी आठ, चार नऊ छत्तीस. परत या ठिकाणी भाग देऊ शकतो, चार दुनी आठ, शून्य, एकोणावीस, एक एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस त्रिक. या एकोणतीसला कितीने गुणायचं असतं? तीनने. तीन नऊ सत्तावीस, तीन दुनी सहा, आठ, बरोबर. हा वरचा शून्य, नंतर तीन दुनी सहा, म्हणजे या ठिकाणी जे काही उत्तर येतं ते उत्तर किती येतं? सहाशे. सहाशे हे या ठिकाणचं उत्तर किंवा या प्रश्नाचं उत्तर. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असेल? तर ती असेल सहाशे रुपये. म्हणजे जो नफा होतो तो नफ्याबरोबर आठशे सत्तर, कारण एका वस्तू छापील किंमत आठशे सत्तर असून विक्रेता वीस टक्के त्याच्यावर काय करतोय, सूट घेतोय. ठीक आहे, या पद्धतीने आपण या प्रश्नाचं सुद्धा काय करतोय, उत्तर देत आहे. पुढचा प्रश्न घेऊया. एका वस्तूच्या छापील किमतीवर वीस टक्के नफा मिळतो. जर त्या वस्तूची खरेदी किंमत बाराशे रुपये असेल तर त्या वस्तूची छापील किंमत किती रुपये? बरोबर आहे. बघा, लक्ष द्या, एका वस्तूच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊनही वीस टक्के नफा मिळतो. बरोबर आहे. नफा किती मिळतो? वीस टक्के. सूट किती आहे? वीस टक्के. खरेदी किंमत किती आहे? बाराशे. बरोबर आहे. मग वीस टक्के काय मिळते? सूट. म्हणजे या ठिकाणी किती घ्यायचे? ऐंशी. मग ऐंशी टक्के बरोबर आपण घेणार किती? बाराशे. बरोबर आहे. ऐंशी टक्के बरोबर किती घेणार? बाराशे. त्याच्यानंतर आपल्याला नफा किती हवा आहे? आपल्याला नफा हवा आहे वीस टक्के, म्हणजेच आपल्याला किंमत काढावी लागेल एकशे वीस टक्के.
बरं, या ठिकाणी काय करणार आपण, हे आणायचं आहे आपल्याला. बरं, मग आपण इथं चारने संक्षिप्त करू, चार दुनी आठ म्हणजे वीस टक्के. मग इथं चार त्रिक बारा, इथं दोन शून्य. याला आपण कितीने गुणणार? सहाने. साईन दुनी बारा, तर आपण याला सुद्धा कितीने गुणणार? सहाने. मग साईन त्रिक अठरा, म्हणजे या ठिकाणचं जे उत्तर आहे ते किती असेल या प्रश्नाचं? अठराशे रुपये. तर छापील किंमत किती असेल? अठराशे रुपये असेल. या पद्धतीने बघा, एक वस्तू पाचशे रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू सहाशे पन्नास रुपयाला विकल्याने होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? पाचशे रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो, मग तोटा किती होत असेल? समजा या ठिकाणी एक्स एवढा तोटा होत असेल, तोटा असल्यामुळे मी मायनस घेतो. त्याच्या दुप्पट नफा होतो. किती पट होतो नफा? दुप्पट. मग नफा म्हणजे किती? दोन एक्स. कशाच्या? त्या एक्सच्या, त्या तोट्याच्या. किती रुपयाला विकल्यावर? सहाशे पन्नास रुपयाला विकल्यावर, बरोबर आहे. मग जो हायपोथेटिकली अंदाजे तोटा आणि नफा आहे त्यातला फरक किती आहे? त्यातला फरक आहे दोन एक्स वजा वजा एक्स. हा फरक बरोबर यांच्या विक्री किमतीतला फरक सहाशे पन्नास वजा किती? पाचशे. मग इथं दोन एक्स वजा वजा अधिक बरोबर एकशे पन्नास. दोन एक्स आणि एक एक्स तीन एक्स, तीन एक्स बरोबर एकशे पन्नास, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, म्हणजे एक्स बरोबर किती आले? पन्नास. वस्तूची खरेदी किंमत किती असेल? काय विचारलं आपल्याला? खरेदी किंमत. आपण एक्सची किंमत काढली म्हणजे आपण काय काढला? तोटा काढला. एक्स म्हणजे कोण आहे? तोटा. आपण काय काढला? तोटा. म्हणजे जेव्हा ती वस्तू तो व्यक्ती पाचशे रुपयाला विकतो तेव्हा त्याला काय होतो? तेव्हा त्याला तोटा होतो. तो किती होतो? पन्नास रुपये. पाचशे रुपयाला विकल्यानंतर जर पन्नास रुपये तोटा होत असेल तर त्या व्यक्तीची त्या वस्तूची खरेदी किंमत किती असेल? त्या वस्तूची खरेदी किंमत असेल पाचशे पन्नास रुपये. म्हणजे तो पाचशे पन्नास रुपयाला ती वस्तू खरेदी करतो आहे.
पण विकल्या किती जाते आहे? पाचशे रुपयाला, म्हणजे काय होतो? पन्नास रुपये तोटा होतो. म्हणजे हे आहे या प्रश्नाचं उत्तर, किती? पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये उत्तर. तर किंमत किती असेल? खरेदी किंमत पाचशे पन्नास, हे या ठिकाणचं उत्तर. किती सोपा प्रश्न आहे, अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने आपण समजून घेतलात, राईट. त्यानंतर पुढचा एक प्रश्न लक्षात घेऊया. ठीक आहे, बघा, एक वस्तू पंचवीस रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो, पंचवीस रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो, तोटा समजा आपण एक्स, त्याच्या पाच पट नफा होतो. किती पट? पाच पट. त्याच्या पाच पट म्हणजे पाच एक्स. एकशे पंच्याहत्तर रुपयास विकल्याने होतो, तर वस्तूची खरेदी किंमत किती रुपये? बघा, त्या दोघांमधला फरक किती येतो? एक्स, बरोबर. नफा किती होतो? पाच एक्स, पाच एक्स आणि वजा एक्स. या ठिकाणी तोटा होतो म्हणजे निगेटिव्ह असेल आणि नफा होतो म्हणजे पॉझिटिव्ह असेल. यांच्यातला फरक यांच्यातला फरक किती? एकशे पंच्याहत्तर जास्त असतील आणि पंचवीस कसे असतील? कमी असतील, म्हणून तो फरक पाच एक्स आणि वजा वजा अधिक एक्स बरोबर एकशे पंच्याहत्तरमधनं किती कमी करायचे? पंचवीस कमी करायचे, म्हणजे सहा एक्स बरोबर किती घ्यायचे? एकशे पन्नास. मग सहा एक सहा, सहा दुनी बारा, सहा पंच तीस, म्हणजे एक्सची किंमत जी येते ती किती येते? पंचवीस. एक्सची किंमत किती येते? पंचवीस. आता मला सांगा, ही एक्सची किंमत म्हणजे काय आलेली आहे? काय झालेलं आहे? तोटा झालेला आहे. त्याचा तोटा किती आहे? पंचवीस. तेव्हा ती वस्तू किती रुपयाला विकली जाते? पंचवीस रुपयाला. तेव्हा ती वस्तू पंचवीस रुपयाला विकल्या जाते आणि पंचवीस रुपये तोटा होत आहे, म्हणजेच पंचवीस आणि पंचवीस त्याची जी काही खरेदी किंमत आहे, बरोबर आहे, वस्तूची खरेदी किंमत, तर ती खरेदी किंमत किती रुपये असायला पाहिजे? ती असायला पाहिजे पन्नास रुपये. हे या ठिकाणचं काय आहे? उत्तर आहे. किती रुपये? पन्नास रुपये. आता कोणी कोणी दुसऱ्या कन कन्स कन्सेप्टनुसार त्याला लक्षात घ्यायचा प्रयत्न करेल की बाबा एकशे पंच्याहत्तर रुपयास विकल्याने काय होतो? एकशे पंच्याहत्तर रुपये विकल्याने काय होतो? नफा होतो. बरं, मग या ठिकाणी पाच आहे, पाच गुणिले एक्सची किंमत किती आली? पंचवीस. हे पंचवीस किती? पंचवीस पाचशे किती होतील? सव्वाशे. म्हणजे सव्वाशे रुपये हा जर नफा असेल, एकशे पंच्याहत्तर रुपयाला विकल्यानंतर, एकशे पंच्याहत्तर रुपयाला विकल्यानंतर तर या ठिकाणी नफा म्हणजे त्याची जी खरेदी किंमत आहे ती किती असायला पाहिजे? पन्नास रुपये. म्हणजे तुम्ही कोणत्याही संकल्पनेत त्याचं उत्तर काढायचा प्रयत्न केला तर उत्तर काय येणार आहे? तेच येणार आहे. ठीक आहे, या पद्धतीनुसार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि सुंदर प्रश्न असा आहे. या प्रश्नामध्ये आपल्याला किंमत दिलेली आहे चाळीस रुपयास विकल्यास वीस टक्के नफा होतो. किती रुपयाला विकली तर चाळीस रुपयाला विकली तर नफा किती झाला? वीस. दुसरीवर वीस तोटा होतो. दोन वस्तू प्रत्येक चाळीस रुपयाच्या. इथं एक संकल्पना आहे, वस्तूची किंमत कशी आहे? समान आहे. सगळ्यात महत्त्वाची, वस्तूची किंमत कशी आहे? समान आहे. ही अट अतिशय महत्त्वाची आहे की जी वस्तूची किंमत असेल ती कशी पाहिजे? ती समान पाहिजे. काय समान पाहिजे? किंमत. कशाची? वस्तूची. ओके, समान असेल तर या ठिकाणी आपण हे सूत्र वापरू शकतो. वीस टक्के नफा म्हणजे अधिक वीस, वीस टक्के तोटा म्हणजे वजा वीस. या दोघांचा गुणाकार अधिक वजा, अधिक वजाचा गुणाकार काय येतो? वजा येतो. अधिक वजाचा गुणाकार येतो वजा. वीस आणि वीसचा गुणाकार येतो चारशे, भागिले किती? शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन पण कटले, म्हणजे वजा चार. वजा म्हणजे काय? तोटा. वजा म्हणजे काय? तोटा. याचा अर्थ तोटा. किती टक्के तोटा? शेकडेवारी. आणि या प्रश्नाचं उत्तर दुसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण शेकड्यावारीतच त्याचं उत्तर देऊ शकतो. कशामध्ये देऊ शकतो? शेकड्यामध्ये. तर चार टक्के त्याचा काय होणार त्या ठिकाणी? तोटा होणार. चार टक्के तोटा होणार, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चार टक्के तोटा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा एक शेवटचा प्रश्न आहे. बघा, एका वस्तूची किंमत वीस टक्के वाढवून पुन्हा वीस टक्क्यांनी कमी केली तर वस्तूच्या मूळ किमतीत काय फरक पडेल? किती टक्के फरक पडेल? मूळ किमतीत काय फरक पडेल किंवा किती टक्के फरक पडेल? आता बघा, टक्केवारी दिलेलं आहे की पर्याय कसे आहे? सगळे टक्केवारीत आहे. म्हणजे परत तिथं तीच संकल्पना वापरायची आहे. पहिले वीस टक्के वाढवली, नंतर वीस टक्के कमी केली, अधिक वजा वीस म्हणजे इथं चारशे भागिले किती? शंभर. दोन शून्य कटले, हे पण अधिक वजा कटले, म्हणजे चार टक्क्याने ती किंमत काय होईल? चार टक्क्याने किंमत कमी होईल. चार टक्क्याने किंमत कमी होईल. चार टक्क्याने कमी होईल, किंमत काय होईल? कमी. हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपल्याला गणित बुद्धिमत्तेमध्ये पैकी या पैकी मार्क्स यायचे असतील तर माझी बॅच सुरू आहे राजमुद्रा बँकिंग करिअर या ॲप्लिकेशनमध्ये. सकाळी आठ वाजता आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करू आणि या बॅचचा नक्की लाभ घेऊ शकता. फ्रीमध्ये सुरू आहे. ओके.